आता आपण ऐकणार आहात जग बदलणारे ग्रंथ, Understanding media extension of man आणि मार्शल मॅकलुहान. 21व्या शतकाच्या सुरुवातीला डिजिटल क्षेत्रात क्रांती झाली. संपूर्ण जग इंटरनेटमय झालं. वायफाय, सर्फिंग आणि इंटरनेट असे शब्द सर्रास वापरले जायला लागले. मीडिया टेक्नॉलॉजीनं तर प्रगतीचा कळसच गाठला. खरं म्हणजे तंत्रज्ञानातल्या या गोष्टी प्रत्यक्षात अस्तित्वात येण्याआधीच 30 वर्ष आधी कॅनडातल्या एका माणसानं www.internet, surfing आणि ग्लोबल व्हिलेज या शब्दांचा वापर केला होता. या शब्दांवर त्यानं बराच किसही पाडला होता. त्यावेळी त्याच्या या म्हणण्याकडे फारसं कोणी लक्ष दिलं नाही आणि त्याचे हे विचार म्हणजे कल्पनाविलास आहे असाच सगळ्यांचा सूर होता. तो जे बोलतोय त्यावर विश्वास न ठेवता त्याला सगळ्यांनी कडाडून विरोधच केला. 1964 साली या माणसानं एक पुस्तक लिहिलं. लिहित असताना देखील त्याच्या पुस्तकावर तेव्हा भरपूर टीका झाली. पुस्तकाच्या प्रकाशनानंतर तब्बल 30 वर्षांनंतर आणि या लेखक महोदयाच्या मृत्यूनंतर 10 वर्षांनी हे पुस्तक पुन्हा एकदा प्रकाशनात आलं आणि या पुस्तकावर ठिकठिकाणी चर्चासत्र आयोजित करण्यात आली. या पुस्तकाचं नाव होतं understanding media extension of man आणि लेखक महोदयांचं नाव होतं मार्शल मॅकलुहान. मार्शल मॅकलुहान याचा जन्म 21 जुलै 1911 या दिवशी कॅनडामधल्या एडमंटन इथं झाला.
Sample complete. Ready to continue?